शुद्ध पाणी पिण्यासाठी आपण किती मेहनत करतो, फिल्टर लावतो, त्याचप्रकारे आपलं रक्त शुद्ध राहण्यासाठी काही नैसर्गिक उपाय अवश्य पहा संपूर्ण व्हिडिओ आणि इतरांना देखील शेअर करा. नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहूया रक्तातील विषारी पदार्थ साफ करण्याचे नैसर्गिक उपाय. या उपायामुळे अनेक आजार दूर होतील. तसेच खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयींमुळे शरीरातील रक्त अशुद्ध होतं, त्यामुळे सतत काही ना काही आजार व्यक्तीला होत राहतात. अशामध्ये रक्त शुद्ध ठेवण्यासाठी आपण नेहमी काळजी घेतली पाहिजे. मात्र त्यासाठी काही औषधे घेण्याची गरज नाही. काही नैसर्गिक उपायांनीच रक्त शुद्ध ठेवता येतं. चला तर मग जाणून घेऊया रक्त शुद्ध ठेवण्याचे काही नैसर्गिक उपाय. नंबर 1, ब्रोकली. ब्रोकली रक्त शुद्ध करण्यासाठी बेस्ट फूड मानलं जातं. यामुळे शरीरातील नुकसानकारक विषारी पदार्थ बाहेर काढण्यासाठी मदत मिळते. यामध्ये vitamin C, calcium, vitamin K, omega 3 fatty acid, potassium, manganese, phosphorus यांसारखे तत्व असतात. त्यामुळे याचा नियमित आहारामध्ये समावेश केल्याने रक्त शुद्ध राहण्यासोबतच वेगवेगळ्या दृष्टीने फायदा होतो. नंबर 2, लिंबू. रोज लिंबाचा रस गरम पाण्यामध्ये मिश्रित करून सेवन केल्यानेही रक्त शुद्ध होतं. यातील मिनरल्स आणि व्हिटॅमिन शरीरातील विषारी तत्व बाहेर काढण्यासाठी मदत करतात. तसेच याने आपल्या किडनीचं आरोग्यही चांगलं राहतं. नंबर 3, हिरव्या पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्या जसे की पालक, मेथी, सोया इत्यादींमध्ये क्लोरोफिल आणि अँटीऑक्सिडंट आढळतात. यामुळे रक्त शुद्ध ठेवण्यासाठी मदत मिळते. इतकेच नाही तर यातील एन्झाईम्स लिव्हरला शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यासाठी मदत करतात. नंबर 4, गाजर. गाजर खाल्ल्याने रक्त शुद्ध राहतं आणि त्वचेवरही चमक येते. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये vitamin A, potassium, fibre, biotin, vitamin C, manganese, phosphorus सारखे पोषक तत्व असतात. याने रक्त शुद्ध करण्यासाठी मदत मिळते. नंबर 5, ताजी फळं. ताजी फळं जसे की सफरचंद, आलूबुखारा, पेरू या फळांमध्ये पेक्टिन फायबर असतं. याने रक्तातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यासाठी मदत मिळते. त्यासोबतच स्ट्रॉबेरी आणि जांभळं सुद्धा लिव्हरला शरीर डिटॉक्स करण्यासाठी मदत करतात. बीट. बीटामध्ये नायट्रेट आणि अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स असतात. एका रिसर्चनुसार असं सांगण्यात आलं की बीटाचा ज्यूस सेवन केल्याने बॉडी डिटॉक्स करण्यासाठी मदत मिळते. याने रक्त शुद्ध होतं आणि लिव्हरही निरोगी राहतं.
गूळ. गूळ हा रक्त शुद्ध करण्याचा सर्वात चांगला नैसर्गिक उपाय मानला जातो. गुळामध्ये असलेलं आयर्न रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढवतं. यामुळे ब्लड सर्क्युलेशन वाढतं, सोबतच शरीरातील विषारी पदार्थ देखील बाहेर काढले जातात. यामुळे शरीरातील क्लोटेड ब्लडही बाहेर निघतं. हळद. हळद हे फार चांगलं अँटीबायोटिक मानलं जातं. याचं सेवन केल्याने रक्ताच्या धमन्यांमध्ये सूज येत नाही आणि त्यामध्ये चरबीही जमा होत नाही. दुधामध्ये हळद टाकून प्यायल्यास रक्त शुद्ध होतं. त्यामुळे हळदीचा आहारामध्ये समावेश करावा. पाणी. पाणीसुद्धा एक नॅचरल ब्लड प्युरिफायर आहे. आपली किडनी मूत्राद्वारे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढते. यामध्ये पाण्याची महत्त्वाची भूमिका असते. आयुर्वेदानुसार रात्रभर तांब्याच्या भांड्यात ठेवलेलं पाणी प्यायल्याने रक्त शुद्ध होतं. ही माहिती इतरांपर्यंत अवश्य शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुमचा व्हिडिओ सेव्ह या प्लेलिस्टमध्ये, लाईक या प्लेलिस्टमध्ये सेव्ह राहील आणि जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा. त्यामुळे असेच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.